याला शासन निर्णय म्हणू की कोणाला तरी मलई देऊन चोचले पुरवण्याचा प्रयत्न म्हणू. जरांगे यांनी सराटीमध्ये आंदोलन केलं, तिथे जागा वापरलेल्या शेतकऱ्यांना लाखो रुपये अनुदान दिलं. आतापर्यंत आदिवासी बंधूंना इतरांना कधी मोबदला दिला का? आज उच्चांक झाला. उच्च न्यायमूर्ती दिलीप भोसले, मला त्यांची बरीच कारकीर्द माहिती आहे. गायकवाड, दिलीप शिंदे यांनाही मी ओळखतो. सॅलरी प्रोटेक्शन हा एक ॲक्ट आहे. पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत भारताच्या मुख्य न्यायमूर्ती यांना दोन लाख ऐंशी हजार पगार आहे. सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींनी दोन लाख पन्नास दोन लाख पन्नास हजार रुपये पगार आहे. सॅलरी प्रोटेक्शनच्या वर जाऊन इतके पैसे, सी जे आयपेक्षा जास्त पैसे कोणत्या आधारे घेता? मी निषेध करतो. त्यांनी हे पैसे स्वीकारू नये आणि सरकारने ते देण्याची हिंमत करू नये. बाकी दोघांना चार लाख पगार कशासाठी? शेकापचे नेते केशवराव डोंगळे यांच्या शब्दात बघणाऱ्याने तरी लाजावं. हा भारतातील जनतेचा पैसा आहे, कोणाला तरी मलई पुरवण्यासाठी पैसा नाही. आपण हा शासन निर्णय तातडीने मागे घ्यावा. आपल्याला सॅलरी प्रोटेक्शन माहिती आहे. व्यक्तिगत कामानिमित्त काळजी कशासाठी? हे कोणत्या संहितेमध्ये आहे? जपानचे मुख्य न्यायमूर्ती कसे जातात? गाडीने रेल्वे स्टेशनला जातात आणि तिथून गाडी परत पाठवतात. सफेद हत्ती पाळू नयेत. सर्वोच्च न्यायालयापर्यंत हे प्रकरण नेऊ. एस टी बँकेत एक रुपयाचा भ्रष्टाचार नसताना त्यांना इतरांना बोटं दाखवायची असतात. त्यांच्यात किती बोटं गेलेत हे त्यांना कळेल. ईडीची कारवाई योग्य. आमच्या बँकेला जसं खोटं सांगून बदनाम केलं तसंच त्यांना समोर जावं सामोरं जावं लागेल. ईडीकडून करून चालणार नाही. सीबीआयकडे प्रकरण गेलं पाहिजे. ही हिंदू भूमी आहे. जरांगे काय म्हणाले आहे? गटारगंगा म्हणाले आहे. हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत, त्याचे चोचले पुरवले जातात. आव्हाडांनी जी चूक केली तशीच चूक जरांगे यांनी केली. फुले, शाहू, आंबेडकर यांचे पोस्टर काढायला लावलं. आमच्या भावना दुखावल्या. गटारगंगा म्हणाले, गंगेला काय महत्त्व आहे ते बघा. राम जन्मभूमीवर येणार म्हणे, आधी माफी मागा. आजवर जी जी आंदोलनं होत आहे त्यात आत्महत्या केलेल्या लोकांना कुठे काय मिळतं आहे? यांना का पन्नास लाख? जरांगे मुंबईत येणं कायदेशीरदृष्ट्या शक्यच नाही, फार अवघड आहे ते. मराठा इतर जे जे लोक आंदोलनात वीरमरण पत्करले त्यांनाही मोबदला मिळाला पाहिजे. जसजसं अंतरवाली गावात शेतकऱ्यांना मोबदला दिला, आतापर्यंत आंदोलनात नुकसान झालेल्या सगळ्या शेतकऱ्यांना दिला जावा.
असं आहे की रोहित पवार असतील किंवा ते जे ज्या वातावरणात त्या संस्कृतीमध्ये राष्ट्रवादी वयोवृद्ध पुढारी शरद पवारांची जी संस्कृती असेल ती सगळ्यांना अभिप्रेत आहे. आणि कष्टकऱ्यांच्या बँकेमध्ये, एस टी कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये रुपयाचा भ्रष्टाचार झालेला नाही असं रिझर्व्ह बँकेनं सांगितलेलं असताना सहकार आयुक्ताला एक रुपयाची अनियमितता, एक रुपयाचा भ्रष्टाचार दिसला नसताना त्यांना इतरांवर बोट दाखवायचं कळतंय, पण किती बोट त्यांच्यात गेलेत हे आज त्यांच्या ईडीने केलेल्या योग्य कारवाईवर त्यांच्या लक्षात येईल. लक्षात ठेवायचं, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, हे चालत नाही. रोहित, तुला सांगतो, ज्या प्रकारे आमच्या एस टी कष्टकरी जनसंघाच्या बँकेला खोट्या खोट्या गोष्टी सांगून बदनाम केलास, त्याच तत्वावर गुराखी भाषेप्रमाणे सांगतो, तुला त्याच्या बाबतीमध्ये कायदेशीर गोष्टींना समोर जावं लागेल. अरे व्यसनाधीनता माझ्या कष्टकऱ्यांना कोणी करू शकत नाही. ते परत आलेत. आणि सांगायचं तात्पर्य नुसतं ईडी कडून करून चालणार नाही. मी भारताच्या सरकारला विनंती करतो, सीबीआयला दिलं पाहिजे आणि पैशाचा अपव्यय झाला असेल तर बेड्या ठोकल्या पाहिजेत. का ठोकू नयेत? का जो कोणी चूक करेल, आम्ही चूक केली तर आम्ही जेल जे जेलमध्ये आम्हाला घाला, त्यांनी चूक केली असेल तर त्याला जेलमध्ये घातलं पाहिजे, कारण कोणी कायद्यापेक्षा मोठा नाही.
बरं, एक तुम्ही जर
एक एक प्रश्न आहे, जितेंद्र आव्हाड यांच्यावर आता गुन्हे दाखल होत आहेत. अं, मनोज जरांगे पाटीलने पण अशा उक्ती केला असं तुम्ही म्हणता, कसं बघता? मनोज मनोज जरांगे पाटील सरकार वाचवत आहे का?
हा हिंदू राष्ट्र भारत आहे आणि मी आणि डॉक्टर जयश्री पाटील राम जन्मभूमीचे वकील राहिलेलो आहोत महाराष्ट्रातून दोघं जण. त्या पावनभूमीसाठी आम्ही झगडलेली माणसं आहोत. जरांगे सरकार, जरांगे काय बोललेला आहे जुने टीव्हीचे रिपोर्ट काढून बघा. जरांगे म्हणला गटार गंगा म्हणलेला आहे. हिंदूंच्या आमच्या भावना दुखावलेल्या आहेत जरांगेनं. त्याचे चोचले पुरवले जातात, त्याची माणसं माणसांना मारतात, पोलिसांना मारतात, त्याचे चोचले पुरवले जातात, आमच्या गाड्या फोडल्या जातात. ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूला आहेत. त्याच्यावर देखील या जितेंद्र आव्हाडनं जी चूक केली, जो गुन्हा केला, योग्यच योग्यच कारवाई झालेली आहे पोलीस पोलिसांनी केलेली. त्याच प्रकारे जरांगेंनी सुद्धा हिंदूच्या भावना दुखावलेल्या आहेत, शेड्यूल कास्टच्या भावना सुद्धा दुखावलेल्या आहेत. फुले शाहू आंबेडकरांचं बॅनर ज्या पद्धतीनं फाडायला लावलं, काढायला लावलं, त्याच्या मागचं तेव्हा महाराष्ट्रातला तमाम संविधानप्रेमी माणूस, तमाम बहुजन जे फुले शाहू आंबेडकरांना दैवत मानताय, शेड्यूल कास्ट असतील, शेड्यूल ट्राईब असतील, सगळ्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्याचबरोबर जरांगेंनी गटार गंगा म्हणलेलं आहे, हिंदूंच्या भावना सुद्धा दुखावलेल्या आहेत. गंगा स्नान, गंगेला काय महत्व आहे हे जरांगेला कळेल का? आणि म्हणे येईल म्हणे राम जन्मभूमीला. अगोदर माफी माग जरांगे गटार गंगा म्हणल्याबद्दल, त्याच्याशिवाय कसं काय राम जन्मभूमीमध्ये येता येईल? ती पावनभूमी आहे, हे डंके की चोट पे मी सांगत आहे.
आरक्षणासाठी जी समिती नेमली त्या समितीत सदस्य आणि अध्यक्ष असे भरमसाठ पैसा दिलेला आहे. साडेचार लाख रुपये अध्यक्ष दिलीप शिंदे यांना दिला. कसं बघता राज्य सरकारच्या इकडे या निर्णयाकडे?
चार जानेवारी दोन हजार चोवीसला एक शासन निर्णय झाला, तो शासन निर्णय माझ्या हातामध्ये आहे. आता या शासन निर्णयाला शासनाचा निर्णय म्हणू की मलई आरक्षणाच्या नावावर कुणाला तरी चारण्याचे चोचले पुरवण्याचा निर्णय म्हणू. माझं स्पष्ट म्हणणं आहे सन्माननीय सरकारला की समान न्याय सगळ्यांना द्या. मला सांगा की ह्यापूर्वीसुद्धा डोळ्या देखत सगळ्यांनी पाहिलं, त्या जरांग्याने आंदोलन केलं सराटीमध्ये, तिथंसुद्धा आपण बघितलं की त्या आंदोलनाच्या साठी वापरलेल्या जागेच्या शेतकऱ्यांना लाखो रुपये मोबदला दिला. आपण कधी आदिवासी बांधवांच्या आंदोलनाच्या ठिकाणी आंदोलन केलं असेल, संमेलन केलं असेल, सभा केला असेल, परिषदा केल्या असतील, त्यांना आपण किती वेळेस तशा प्रकारचे मोबदले दिले, जागेंसाठीचे भाडे दिले आपण. मागास माझ्या मराठा भावांना ठरवता ठरवलेलं नसताना ते चोचले पुरवले. आज उच्चांक झाला, आज उच्चांक झाला, आज उच्चांक झाला. हे काय चाललंय आता? म्हणजे न्यायमूर्ती म्हणून निवृत्त झालेले मुख्य न्यायमूर्ती श्री दिलीप भोसले, मला माहित आहे कोणत्या कोणत्या उच्च न्यायालयामध्ये होते, त्यांची काय काय कारकीर्द आहे ती मला माहीत आहे, बऱ्यापैकी माहीत आहे. जर कोणाला संशोधन करायचं असेल तर माझ्याकडे यावं. त्याच्यानंतर मी गायकवाड साहेबांनाही, सन्मान्य गायकवाड साहेबांनाही ओळखतो, सन्मान्य संदीप शिंदे साहेबांनाही ओळखतो मी. सांगायचं तात्पर्य हे आहे की सॅलरी प्रोटेक्शन नावाचं आपल्याकडे म्हणजे सारासारपणे पद्धत आहे, जनरल कॉस्ट प्रमाणे किंवा सॅलरी प्रोटेक्शन प्रमाणे. आता ही काय पद्धत आहे, तर पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंतचे जर आपण पगार पाहिले तर भारताच्या मुख्य न्यायमूर्तींना, ओ सरकार, ओ सरकार, ऐका सरकार, जनतेचा पैसा आहे, जरांग्यासाठीचा पैसा नाही आहे, एकट्यासाठीचा.
भारताच्या मुख्य न्यायमूर्तींना काय पगार? दोन लक्ष ऐंशी हजार रुपये. सुप्रीम कोर्टच्या माननीय न्यायमूर्तींना पगार काय? दोन लक्ष पन्नास हजार रुपये. मुख्य न्यायमूर्ती जे असतात चीफ जस्टिस हायकोर्टचे, त्यांना दोन लाख पन्नास हजार रुपये. हायकोर्टच्या सन्मान्य न्यायमूर्तींना पगार काय? दोन लक्ष पंचवीस हजार रुपये. ही ही परिस्थिती आहे, ही सत्यता आहे, ही सत्यता आहे सरकार, ही सत्यता आहे. मला समजत नाही, आपण न्यायमूर्ती स्वतः सर्वोच्च उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायमूर्ती म्हणून राहिलात, इतर दोन जण न्यायमूर्ती म्हणून राहिले माननीय उच्च न्यायालयामध्ये, त्याच्यानंतर गायकवाड साहेब आणखीन मला वाटतं ट्रिब्युनलला होते. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत न्यायमूर्ती म्हणून, आपल्याला सॅलरी प्रोटेक्शन माहिती आहे. मग हे चोचले कशासाठी? ही मलई आहे का? आरक्षणाच्या नावावरली मलई आहे का? दुसरी गोष्ट, आपण स्वतः न्यायमूर्ती राहिलात, आपण एका गोष्टीचा विचार करायला पाहिजे. भारताच्या संविधानाप्रमाणे निर्मित जो आयोग असतो, ज्याला मागास आयोग म्हणतो आपण, संविधानिक दृष्ट्या article three thirty eight B प्रमाणे, त्या आयोगाच्या पॅरलल मेकॅनिझम होऊ शकतो का? परत दुसरा प्रश्न मला उपस्थित करायचा आहे ह्या तिन्ही सन्माननीय न्यायमूर्तींना, आपण इंदिरा सहानीच्या न्याय न्याय निवाड्याच्या मान्य सर्वोच्च न्यायालयापेक्षा मोठे झालात का? पॅरलल मेकॅनिझम मान्य केलं जाऊ शकते का? इवन माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेबांची स्वतःची समिती तरी मान्य झाली होती का? हे डोळ्यात देखत आहे, हे दिसतंय, तरी सुद्धा तुम्ही पॅरलल मेकॅनिझम आणि त्या पॅरलल मेकॅनिझममध्ये तुम्ही सॅलरी प्रोटेक्शनच्या वर जाऊन अशा प्रकारे पैसे, अरे किती पैसे म्हणे गाय आपले दिलीप भोसलेंना, सेवानिवृत्त मुख्य न्यायमूर्ती आहेत ते, त्यांना म्हणे चार लाख पन्नास हजार रुपये. अहो तुमची माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या चीफ जस्टिसांपेक्षा जास्त पैसे तुम्ही कोणत्या प्रोटेक्शन खाली घेतात? मी माझ्या व्यक्ती स्वातंत्र्य आधारे, संविधानिक स्वातंत्र्य आधारे मी हा निषेध करतो. त्यांनी ते पैसे स्वीकारू नये आणि सरकारने तशा प्रकारचे पैसे त्यांना देण्याची हिंमत दाखवू नये. कारण दोन लाख ऐंशी हजार जर चीफ जस्टिसला असतील तर दिलीप भोसलेंना चार लाख पन्नास हजार रुपये देण्याचा कुठंच कायदा नाही आहे, सॅलरी प्रोटेक्टेड नाही आहे ती. त्यानंतर बाकीचे दोन न्यायमूर्ती आहेत त्यांना दोन लाख पंचवीस हजार जर हायकोर्टचे न्यायमूर्ती म्हणून पगार असेल तर या दोन्ही न्यायमूर्तींना चार चार लाख रुपये. मी म्हणत नाही, मला तरी ते म्हणतात आमच्या याच्यामध्ये, तसे शब्द मला वापरायचे नाहीत, कोणाचा अपमर्द करायचा नाही, परंतु शेतकरी नेते, शेतकरी कामगार पक्षाचे पुढारी केशवरावजी धोंडगे साहेबांच्या आणि त्या चळवळीतल्या भाषेमध्ये सांगायचं म्हणलं तर बघणाऱ्यांना तरी लाजाव, बघणाऱ्यांना तरी लाजाव, बघणाऱ्यांना तरी लाजाव. अरे हे कष्टकऱ्यांच्या, हे व्यापाऱ्यांच्या, हिंदू राष्ट्र भारत मानणाऱ्या आम्हा सगळ्या भारतवासियांचा पैसा आहे. हा पैसा कुणाचे तरी जरंगेचे चोचले पुरवण्यासाठी, कुणाला तरी मलई उम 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 करण्यासाठीचा पैसा नाही आहे. म्हणून मी सरकारला सांगत आहे, सरकार मायबाप आहे, सरकारला सांगत आहे की आपण हा जो शासन निर्णय काढलाय हा शासन निर्णय आपण तातडीने मागे घ्यावा. सॅलरी प्रोटेक्शन आपल्याला माहिती आहे, आपल्या मुख्य सचिवांना माहिती आहे.